हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त बाळासाहेबांना दीपवाहिनीतर्फे विनम्र अभिवादन. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त खेड शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे बाळासाहेबांना विनम्र अभिवादन करण्यासाठी शिवसैनिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी बाळासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दर्शन महाजन यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आम्हा सर्व शिवसैनिकांचे दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज अभिवादन करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही सर्व शिवसैनिक येथे शाखेमध्ये जमलेलो आहोत. त्यांना सर्व शिवसेनेतर्फे आज अभिवादन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर खरी श्रद्धांजली जी आमची बाळासाहेबांना असेल ती येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन असेल त्यामध्ये गद्दारांचा पराभव करूनच ही आम्ही श्रद्धांजली ही खरी बाळासाहेबांना दिली जाईल. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
युवा सेना प्रमुख आदित्य जी आप आगे बढ़ो, अमर रहे, अमर रहे,
हम तुम्हारे साथ हैं.
तर यावेळी दीपवाहिनीचे सर्वेसर्वा रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणी यांनी देखील उपस्थित राहून बाळासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करत बाळासाहेबांना अभिवादन केलंय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त खेड शहर शिवसेना गटातर्फे बाळासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आलं, त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी बाळासाहेबांना अभिवादन करण्यासाठी शिवसैनिकांनी मोठी गर्दी केली होती. अनेक शिवसैनिकांनी बाळासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत त्यांना अभिवादन केलं. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड पोलिसांच्या धडाकेबाज कामगिरीचा सन्मान करण्यात आलाय. काही दिवसांपूर्वी शिलेवंत यांच्या घरी घडलेल्या सोन्याच्या दागिने चोरी प्रकरणी खेड पोलिसांनी तपास करत गुन्हेगारांना यशस्वीरित्या पकडून आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश केलाय. तरी त्यांच्या याच कार्याची दखल घेत लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भोईर आणि त्यांच्या टीमचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, डॉक्टर शिवाजी दुबे, राजेश जोयसर, उपाध्यक्ष परेश चिखले, शैलेश धारिया, निनाद गांधी आणि मान्यवर उपस्थित होते.
आमदार राजन साळवी यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी सुरू असताना एसीबीच्या अधिकाऱ्यांना शिवीगाळ केल्याप्रकरणी ठाकरे गट शिवसेनेचे उत्तर रत्नागिरी युवा सेना जिल्हा प्रमुख यांच्यावरती आता शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. युवा सेना जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आमदार राजन साळवी यांच्या घरी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची चौकशी सुरू होती. ही माहिती मिळताच जिल्हाभरातून शिवसेना कार्यकर्ते आमदार राजन साळवी यांच्या घराजवळ जमा झाले होते. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस गोपनीय माहिती घेण्यासाठी आमदार राजन साळवी यांच्या साहेब या बंगल्यावरती गेले होते. तरी यावेळी आमदार राजन साळवी यांचे खेड येथील कार्यकर्ते अजिंक्य मोरे हे त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत तेथे हजर झाले असता अजिंक्य मोरे यांनी लाचलुचपत प्रतिबंधक अधिकारी हे सार्वजनिक कर्तव्य पार पाडत असताना त्यांना उद्देशून कार्यकर्त्यांसमोर बोलायला सुरुवात केली. त्यामध्ये त्यांनी प्रक्षोभक वक्तव्य केल्याप्रकरणी पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला असल्याची माहिती सध्या उपलब्ध झाली आहे. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांचे रामस्तोत्र पठण हे उत्साहात संपन्न झाले. देशभरातील हिंदू बांधवांचे स्वप्न सत्यात उतरलं. अखेर राम मंदिराचं उद्घाटन 22 जानेवारी 2024 या सुवर्ण दिवशी केलं गेलं आणि त्याच निमित्ताने संपूर्ण देशात विविध कार्यक्रम साजरे केले गेले. यावेळी खेड शहरातील रोटरी इंग्लिश मीडियम या स्कूलने भरणे नाका येथील श्रीदेवी काळकाई मंदिर सभागृहामध्ये श्री राम स्तोत्र पठण केलं. यावेळी विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात मंदिराचे अध्यक्ष महेश जगदाळे आणि विश्वस्त कमिटीच्या सदस्यांकडून श्रीफळ वाढवून करण्यात आली. यावेळी रोटरी स्कूलकडून काळकाई मंदिरमध्ये सदर कार्यक्रम राबवण्यात आला. त्याबद्दल चेअरमन बिपिनदादा पाटणे यांचे मंदिर प्रशासनाकडून आभार व्यक्त करण्यात आले. मीरा रोडमधील नयानगर परिसरात रविवारी रात्री 11:30च्या सुमारास दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. या हाणामारीमध्ये आतापर्यंत 10 जणांना अटक करण्यात आली आहे. ही घटना नयानगरमध्ये घडली. सध्या संपूर्ण परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. बॅरिगेड्स लावून प्रत्येक वाहनावरती पोलीस नजर ठेवून आहेत. मीरा भाईंदर शहरात जातीय तणाव निर्माण करण्याचा कोणीतरी प्रयत्न करत असल्याचे बोलले जाते. यामध्ये आता 200 पेक्षा अधिक आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. तसेच आता नयानगरमध्ये कोबिंग ऑपरेशन करून 48 तासात सर्वांना अटक करण्याची मागणी आमदार प्रताप सरनाईक यांनी केली आहे. शिवाय असं न केल्यास 25 जानेवारीला मीरा भाईंदर बंदची हाक सरनाईक यांनी दिली आहे. रविवारी रात्री मीरा रोडमधील नयानगरमध्ये दोन गटाच्या रॅली काढण्यात आल्या होत्या. त्यानंतर काही वेळाने दोन्ही रॅली आमने सामने आल्यानंतर त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली.
त्यामुळे संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर काही वेळातच मीरा भाईंदर पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. मात्र अजून सुद्धा परिसरात तणावाचे वातावरण आहे. त्यामुळे घडलेला संपूर्ण प्रकार लक्षात घेऊन पुन्हा तणाव निर्माण होऊ नये म्हणून नयानगरमध्ये पोलिसांचा कडक आणि चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. तरी मीरा भाईंदर शहरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त आता लावण्यात आलाय. त्यामुळे मीरा भाईंदर शहरातील परिस्थिती नियंत्रणात आली असल्याचे आता सांगण्यात येत आहे. 21 जानेवारी 2024च्या त्या रात्री मीरा रोड येथे झालेल्या प्रकाराची गंभीर दखल राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे. तरी यावर त्यांनी कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांविरोधात कडक कारवाई करण्याचे आदेश दिल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवर ट्विट करत दिली आहे. मीरा भाईंदरमधील नयानगर येथे त्या रात्री नेमकं काय घडलं याची सविस्तर माहिती घेत देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणातील दोषींवरती कडक कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना देण्यात आल्या असल्याचे देखील त्यांनी यात स्पष्ट नमूद केलंय. आतापर्यंत 13 जणांना अटक करण्यात आली असून CCTV फुटेजचे तपशीलवार तपासून विश्लेषण करून इतरांना देखील अटक करण्यात येईल. तसेच कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या आणि महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांविरुद्ध कोणतीही गय केली जाणार नसल्याचं त्यांनी यामध्ये स्पष्ट नमूद केलंय. अयोध्या येथे संपन्न झालेल्या प्रभू श्रीराम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवरती खेड शहरातील श्रीराम मंदिराला दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी भेट दिली. यावेळी श्रीराम भक्तांनी जयघोषांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला. दरम्यान उपस्थित सर्वांशी संवाद साधत आपण सर्व या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आहोत, हे आपलं भाग्यच म्हणता येईल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी तालुका प्रमुख सचिन धाडवे, शहर प्रमुख कुंदन सातपुते, माजी नगरसेवक राजेश बुटाला, महिला आघाडीच्या माधवी बुटाला, माजी नगरसेवक मीनार चिखले, माजी नगरसेवक सतीश उर्फ पप्पू चिकणे, भाजपाचे शहर अध्यक्ष अनिकेत कानडे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते मांडवे कोसमवाडी येथे विहीर बांधकामाचे उद्घाटन करण्यात आले. त्याप्रसंगी शिवसेना जिल्हा सहसंपर्क प्रमुख शंकर कांगणे, तालुका प्रमुख सचिन धाडवे, उपतालुका प्रमुख रवींद्र मोरे, तालुका संघटक महेंद्र भोसले, तालुका सचिव शांताराम मस्कर, माजी सभापती रामचंद्र ऐनकर, विभाग प्रमुख श्रीकांत शिर्के, विभागीय सचिव विजय मोरे, विभागीय संघटक नामदेव जाधव, शाखा प्रमुख सुरेश कदम यांच्यासह शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खेड शहरातील तळे ग्रामदैवत मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने आमदार योगेशदादा कदम यांनी सदिच्छा भेट दिली. तरी यावेळी आमदार योगेशदादा यांच्यासोबत तालुका प्रमुख सचिन धाडवे, तालुका सचिव शांताराम मस्कर, तालुका संघटक महेंद्र भोसले, माजी सभापती रामचंद्र आईनकर, तळे विभागीय सचिव विजय मोरे, उपतालुका प्रमुख रवींद्र मोरे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. वडगाव बुद्रुक जाधववाडी या गावातील विविध विकास कामांचा भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते पार पडलाय. तरी यावेळी आमदार योगेशदादा यांच्यासोबत शिवसेना सहसंपर्क प्रमुख शंकर कांगणे, तालुका प्रमुख सचिन धाडवे, उपतालुका प्रमुख रवींद्र मोरे, तालुका संघटक महेंद्र भोसले, तालुका सचिव शांताराम म्हस्कर, माजी सभापती रामचंद्र ऐनकर, विभाग प्रमुख श्रीकांत शिर्के यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी आता सरकारला मुंबईमध्ये मराठा समाजाचा मोर्चा घेऊन येणार असल्याचा इशारा दिला होता. त्यानुसार मराठा आंदोलक हे आता मुंबईच्या दिशेने रवाना झाले. त्यांचा मोर्चा आता रांजणगावमधून निघून पुण्याच्या दिशेने येतोय. आता हे सर्व मराठा बांधव रांजणगाव येथून निघून भीमा कोरेगावच्या दिशेने निघाले आहेत. या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येने मराठा बांधव सहभागी असल्याचे पाहायला मिळतंय.